मी काय केलं माहिती आहे आता?
आता बघा व्हिडिओ किती क्लिअर दिसतो.
हे बघ ना, मी याची हेच काढून टाकलं.
का?
हे दुसरं बसवलं, हे बसवलं नाही ना.
पण ते बसवा लवकर.
हे पण काढला, हे होतं ना कवर, ते पण काढला आणि मोबाईल पडला तिथे, काढला ते.
हा.
व्यवस्थित लागलं नाही.
स्क्रीन कार्ड लावायला तर मागला.
त्याला पण भाऊजी मिळतं ना काहीतरी ते बॉडीचं पूर्ण.
आहे ना, याला लावलेलं आहे. ही बॉडी लावलेली आहे.
लावून मिळतं ना.
हे आहे ना कवर आहे.
हा ना.
हा पण हा पण कवर आहे.
माझ्या मॅनेजरने हा फोन लॉन्च झालेला ना 15 US वरून मागवला होता का. पण त्याचं बॅड लक असं ना की ते USला सिम सिस्टम नसते, आपल्याकडे येते. तिकडे डायरेक्टली ई सिम असते.
यात नाही इश्यू नाही.
हा हा, तर त्याला ते नाही जमलं, गेलं मग.
सापडलं हा बसवलं.
ई सिम म्हणजे डायरेक्टली आपला नंबर एनरोल करायचा त्याच्यामध्ये.
यात दोन सिम आहेत ना.
कसं हे कसं असतं, ATM card कसं ते बँकेकडून, तसं.
हा, तिकडे सीन नाही.
तिकडे सिम नाही आहे.
Oh my God!
Oh my God, what happened?
फुल बनवायला गेलो.
फुल बनवायला घेतलंय.
रांगोळी बनली.
रांगोळी नाहीये.
मग
हे स्पायडरमॅनच्या इकडे लावलं असतं ना ते.
हे तू हे स्टिक्स कुठून आणलेत हे पेपर?
हे त्याला
आर्यन दिले.
तिकीट ना माझ्यावरून भांडू शकत नाही.
तिकडे दिले, ते आपल्याला इकडे भेटतील दुकानात.
अच्छा, नाही पण आपल्याला नकोच आहेत ना, उगाचच कशाला. अगं प्रज्ञा, तू का उभी आहेस?
तुला आता नाही आणलं, तू नंतर जेव्हा जाशील ना.
तू इथं बस.
सरका ना, हे सरका ना.
नको, तुला काम असेल आता नाही.
ताई बसा, तुम्ही बसा का?
काय जवळच बसला पाहिजे.
अगं नाही, आज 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 तुमचं नवीन लग्न झालेलं आहे ना, म्हणून विचारलं.
ये बस.
20 वर्ष आहे, 20 वर्ष.
भाऊजी झोपले.
मोठे पप्पा.
भाऊजी.
नाही, तुम्ही लाईट
चालू आहे. जाऊ दे.
निखिल गेला का निखिल?
एवढ्या मध्ये कशाला आम्ही
खालती आहे, खालती.
आल्या मावशी खाली.
टाइम
मावशी ST वर आहे.
झाला आता. तुला पाहिजे होतं.
हा.
चादर टाकतो.
नाही.
अरे पिंचू बेटा बचला, पिंचू बेटा.
कोणीतरी ना केक ठेवताना दाबला.
अरे बर्थडे कोणाचे आहे?
तुझ्या.
मग तू कसा काय बसला?
तुझे.
इथं आत्तीला बाबू बसायच्या.
समोरच्या हेडला
आत्या आणि मामाचा बर्थडे आहे ना,
हे थांबा ना, काढते मी.
फोटो काढताना
तू आत्तीच्या मांडीवर बस.
ठीक आहे. आणि मी आत्तीच्या.
अरे फोटो काढ.
असं
फोन कुठे आहे तुझा?
ए, तुझी पोरं अभ्यास करायला लागले.
पप्पाच्या फोनमध्ये काढू पप्पाच्या
काय गं?
पागल आहेत.
फोन ना.
नीट ठेव, 2 मिनिट सेंटरला ठेव आपला.
हा.
तुला आवडते वहिनी?
हां, तुझं नाव आहे.
मी तुझ्या समोरच बोलली, तुम्हाला काय बोलली? तुझ्या समोर मी ना मोठ्या पप्पांच्या
मला वाटलं तुला पप्पांनी सांगितलं.
राहू दे.
काय काय?
पप्पा तुम्ही आणला.
नाव टाक ना इथे.
कोण?
Hello guys, back to all in my channel. So आज आमच्या ताईंची आणि भाऊजींची ॲनिव्हर्सरी आहे. सो तुम्ही बघतच असाल video.
मामा
So stay tuned for that.
चोरून पाहत एक पाखरू लाजत, गाणं आमच्या वरातीच माझ्या मनात वाजत. तिच्या पैंजनाचा ताल माझे नाचू नाचू हाल, वाजू वाजू दमला ना माझ्या काळजाचा ढोल. तिच्या पैंजनाचा ताल माझे नाचू नाचू हाल, वाजू वाजू दमला ना माझ्या काळजाचा ढोल. माझ्या नावाचं कुंकुरे तिचं कपाळ मागत, माझ्या नावाचं कुंकुरे तिचं कपाळ मागत, गाणं आमच्या वरातीच माझ्या मनात वाजत.
तू पण जा.
तुझ्या साईडला.
तू मम्मीच्या मांडीवर बस.
मी व्हिडिओ बघते.
सगळ्यात छोटा इकडे, सगळ्यात थोडासा मोठा इकडे.
हा. काय सांगायचं? ही बाई गाडीचं आहे काम.
इकडे बघ, इकडे. रिचा, रिचा.
मम्मी आरती.
आरती नाही करायची का?
अरे आरती ताट ते बघ.
द्या द्या पटकन, चला.
कशात आहे?
पप्पा, पप्पा, मी
काही नॉर्मल ताट द्या ना.
इकडच्या बाजूला.
बॉक्स.
हाय गाईस, आपण आता सुरुवात करूया.
हे आमचे मोठे
अंशू, ये तू पण अंशू.
महागात पडेल.
सो गाईज, बघा किती कॅमेरामॅन आहे तिथे एकदम. आणि इकडे आपला व्हिडिओ पण शूट होत आहे.
मी बसले.
हाय गाईस, आपण आता सुरुवात करूया.
हे आमचे मोठे भाऊजी.
ये तू पण अंशू.
जा रे, अंशू, तू जा.
या बाजू, त्या बाजूने पप्पांच्या बाजूला.
तू पण जा.
हाय.
तू मम्मीच्या मांडीवर बस.
To you, happy anniversary to you, happy anniversary ताई आणि भाऊजी, हॅपी अॅनिव्हर्सरी टू you. हा, परेशान झाले बाई.
थोडं ये, थोडं ये.
नाही, मला वाटतं आलं असेल, आता आलं असेल. हा, जास्त नाही त्रास दिला मी, जास्त त्रास नाही दिला मी.
केक मला खूप आवडलेला आहे.
केक खूप छान झालेला आहे, खूप आवडला मग सगळ्यांना.
तुम्ही पण ऑर्डर करा सांगा ना.
हा, तुम्ही पण ऑर्डर करा.
हे जबरदस्तीवाला होता का काही? सो ताई आणि भाऊजींना परत एकदा खूप खूप लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि असंच दोघं आता जसे हसता आहात तसंच उत्तरोत्तर तुमचं जे हसू आहे ते चेहऱ्यावर कायम असू देत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद. धन्यवाद.
चला.
तर मला असं म्हणायचं आहे की नवरा बायकोच्या आयुष्यामध्ये उन्हाळ्यारूपी दुःख आणि पावसाळ्याने हिरवळ्या रूपी जे सुख येतं ते ताईंनी आणि भाऊजींनी खूप खूप फेस केलेलं आहे. पण त्यांनी कधीच न डगमगता कधीच त्यांचं दुःख एकमेकांव्यतिरिक्त तिसऱ्या व्यक्तीला कधीच न सांगता त्यांनी आयुष्याचे 20 वर्ष एकमेकांसोबत घालवलेले आहे आणि मला त्यांचा सार्थ अभिमान आहे. एक जिवंत पती पत्नी, एक उदाहरणार्थ जीवन त्यांनी व्यतीत केलेलं आहे आणि असं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
विश करा ना.
आणि त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असे क्षण त्यांच्या आयुष्यात आणखीन हजारो वर्ष, लाखो वर्ष येत राहो, हीच माझी सदिच्छा.
परत बोला.
भाऊजी आणि जिची ताई.
काय परत बोला, एवढं फास्ट बोलले नाही समजलं.
खूप खूप शुभेच्छा भाऊजी आणि ताई.
हा बोल.
हॅपी अॅनिव्हर्सरी पप्पा मम्मी.
बोल आज्ञा.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
बोला. बरं तुमची बोला, तुम्ही बोला. हॅपी अॅनिव्हर्सरी बोला, मोठ्याने बोला ना.
Happy anniversary.
कसं कसं हे आलं? अॅनिव्हर्सरी बोला फक्त, हॅपी अॅनिव्हर्सरी बोला. बोला.
दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बस बोल निखिल.
हॅपी अॅनिव्हर्सरी मामा.
कुठे गेले सागर भाऊजी? परत हे झाकून ठेवा.
काय कर माहितीये का, ते झूम झाले का?
काढत नाही मी तेच, म्हणून नॉर्मल बाजूबाजूनेच काढते.
अरे त्या खुर्च्या पण
यम्मी बिर्याणी गाईस.
ओपन करा पूर्ण.
नको पूर्ण नको, एवढंच राहू. तो सॉस ते ना थंड होणार.
अरे बाटल्या कोणत्या घ्यायच्या तिथल्या? स्मेल पण एकदम मस्त येतो.
काढला फोटोज, काढ फोटो काढ.
फोटो काढू, थांबा एक मिनिट.
पडायचं टेन्शन नाही म्हणून लगेच मंजूला झोप. वा.
व्यवस्थित.
तुमच्या वेळेस माझी सोय ना. बिर्याणी एक नंबर आहे, खूप छान आहे. हैदराबादी बिर्याणी ऑर्डर केली होती, एक नंबर, मस्त टेस्ट.
प्रज्ञा, बिर्याणी कशी आहे? आर्या?
Okay madam.
मावशी, बिर्याणी?
मला विचारू नका, खाताय ना, बोला ना.
बिर्याणी कशी आहे?
मस्त.
सतीश, बिर्याणी कशी आहे?
खूप छान.
थोडी जास्त खा मग.
बरोबर.
व्यवस्थित करा. चावू नको, चुकून गावेल त्यांना.
हत्ती.
आणि पिसाचा खाली बरोबर खाली सांग.